भूमीमध्ये, पुण्यनगरीमध्ये मार्केट यार्ड आणि मार्केट यार्डमधील सर्व हातावर पोट भरणारे माझे आदिवासी पारधी बांधव भगिनी, आज मार्केट यार्ड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मान्य राहुलजी खिलारे साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक मान्य कांबळे साहेब आणि या डिव्हिजनचे माझे मित्र मान्य U S P Ganesh Ingale साहेब, सकाळी आमचं बोलणं झालं आणि अचानक ठरलं की मार्केटमध्ये एक सुंदरसा छोटासा कार्यक्रम घ्यायचा. चोर दरोडेखोर नावाचे किल्ले किती दिवस आपण हे करावे आणि किती दिवस पारधी समाजाला दांडका घेऊन आपण पळावं. पूर्वी पोलीस दांडका घेऊन पळत होता, कष्ट करून खायला लागले, इमानी एतबारे जगायला लागले, तर आता व्यतिरिक्त अतिक्रमण करणारे त्यांना पळवायला लागले. आता नक्की जगावं कसा हा प्रश्न आहे. मुळातच पारधी समाजाचं साहेब कुत्र्यापेक्षा भयंकर जीवन आहे आजच्या स्थितीला. तुम्ही चांगलं कष्टाने कष्ट करून खायला लागले तिथं तुम्ही जगू द्यायना, चोऱ्या करून खाल्ल्या तिथं तुम्ही पळून मारून आतमध्ये टाकत होते. आता माणूस म्हणून जगायला लागले त्या ठिकाणी बी आपल्याला त्रास व्हायला लागला. नक्की जगावं तर कसं जगावं हा एक प्रश्न आहे. आणि मग आपण महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणं एक नवीन उपक्रम चालू केला. महा मार्केट यार्डचा इतिहास असा आहे की मी लहानपणी ज्यावेळेस यायचो त्यावेळेस सन्मानाने आणि कष्टानं जगणारा पारधी समाज म्हणून मार्केट यार्डच्या पारधी बांधवांचं नाव निघालं. आम्ही त्यावेळेस त्यांना बघून घाबरून पळायचो, हे एवढे मोठे लोक आहेत. आज दैनंदिन अवस्था पाहता डोळ्यामध्ये पाणी येत आहे, कारण पारधी आमचा या ठिकाणचा महाराष्ट्रात सर्वात श्रीमंत मनाने, श्रीमंत पैशानं आणि श्रीमंत विचारानं अशा स्वरूपाचं मार्केटचे एक चांगल्या रीतीचं नावाचा छाप होता. त्या मार्केटला गेल्या पाच वर्षापासून अशी काय बिरोड लागला की त्या बिरोडानं सगळं कोडच फिरवत चाललेलं आहे. की स्वातंत्र्याचं हे बिरोड कसा होता बा, ते म्हणताल की ते आडनाव काय काय होतं, पण बिरोड आंब्याला बिरोड लागतो, त्या स्वरूपाचा एक बिरोड लागला. कोरोनाचा काळ झाला आणि कोरोनानंतरच्या काळामध्ये ज्या लोकांचे उपासमार झाले, त्यानंतर हे लोक जे लिंब विक्री करून आपली मुलांचं आपला उपजीविका ज्या स्वरूपात भागवत, त्या कुठेतरी विषयाला कुणातरी नजर लागली आणि त्या ठिकाणी दोन रुपयाच्या हप्त्यापायी या लोकांच्या नावाला बदनामी करायचं, या लोकांना कुठेतरी खालीमान घालायला लावायचं, या लोकांना कुठेतरी मनावर भीती घालायची आणि भीती घालून त्यांना कुठेतरी बदनाम करून मार्केटच्या बाहेर काढायचे, अशा स्वरूपाचे षडयंत्र ह्या मार्केटमध्ये चालू झाले. गेले चार वर्षे पाहताय आणि गेले चार वर्षे मी या ठिकाणं मला इथून फोन येत आहे की बाबा मार्केटमध्ये तुम्ही आमच्याकडे थोडं तरी लक्ष द्या कांबळे साहेब, परंतु आज देऊ उद्या देऊ आपण कुठेतरी थांबावं.
जसं शेजारी बांधकरी शेजाऱ्यालाच उपयोगी पडतो, आपण बाहेरून यावं आणि काहीतरी सांगून जावं, त्याच्यापेक्षा दोन बांधकरी एकत्र राहिले तर सगळ्या भावाप्रमाणे शेती फुलते. परंतु दोन भावामध्ये विचित्र लोकांनी जर कुठेतरी वेगळ्या पद्धतीचं तेल टाकलं तर निश्चितच त्या दरावर पडल्याशिवाय राहत नाही आणि त्याच्यामुळं त्या ठिकाणा पोलिसांचा या ठिकाणी वैयक्तिक वेग वेगळ्या रूपाचा त्या ठिकाणी त्रास होतो. हे सगळ्या विषयांना जर आपण पाहिलं तर गेले वीस वर्षापूर्वी आपण एक सुंदर रीतीचा उपक्रम राबवला, परिवर्तनाची पाठशाळा. पारधी आणि पोलीस यांच्यात पडलेली चोर दरोडेखोर नावाची कलंकित दरी ही कुठेतरी कमी होईल या स्वरूपात आपण उपक्रम चालू केले आणि त्या उपक्रमामध्ये पोलीस आणि पारधी एक जीवाने जर झाले तर या ठिकाणी त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन, जे कोणी लोक तुमच्या पुढं वेगळ्या स्वरूपाचा संदेश देतात आणि ज्यावेळेस आपण या ठिकाणी येऊन पाहता त्यांचे दुःख, त्यांची पीडा आणि त्यांच्या परिस्थिती, त्यावेळेस त्यांना न्याय देण्यास आपल्याला साहेब सुरळीत रीतीने विषय होतो. कुठेतरी हे थांबावं या विचारानं आपण हे वाटचाल चालू केली होती. महाराष्ट्रामध्ये आज ऐंशी हजार लोकांना आपण गुन्हेगारीच्या जीवनातून मुक्त केलं. ज्यांना पोलिसांनी चोर दरोडेखोर म्हणून सिद्ध करून त्यांना आतमध्ये टाकलं होतं, त्यांना आपण माणूस म्हणून जगवण्यात आपल्याला यश आलं. आणि विषय त्याच्या उलट या ठिकाणी पाहायला मिळतो. म्हणजे ज्या वेळेस मी कामाची सुरुवात केली वीस वर्षापूर्वी कांबळे साहेब, त्यावेळेस या ठिकाणच्या लोकांना भेट भेटण्याकरता मला भीती वाटायची. मी आताच आलेला एक विषय घेत होतो या पोरीजवळ की मी वीस वर्षापूर्वी आलो तर या ठिकाणी एक भेळ खात होतो बसून, म्हणजे यांच्या शेजारी बसून भेळ खायला मिळणं हे फार मोठं भाग्य. एवढी मोठी लोक आहे आणि या लोकांच्या त्या विषयाला एवढा वीस वर्षात फरक पडतो. गोंदिया, गडचिरोली, यवतमाळ, अकोला, अमरावती, बुलढाणा या ठिकाणचे लोक सैरा वायरा डोंगरांना जंगलांना पळणारे लोक, हे लोक गाव व्यवस्थेमध्ये स्थिर झाले. या लोकांची मुलं शिक्षणाच्या प्रवाहात आले, या लोकांना शासनाच्या सुविधा मिळायला लागल्या, या लोकांना चोर दरोडेखोर नावाच्या कलंकितून मुक्त करण्यात आलं आणि त्या ठिकाणच्या लोकांना न्याय मिळायला लागला. आणि त्याच्या उलट मार्केटची स्थिती झाली, हे लोक मार्केटच्या बाहेर काढण्यात अफवा निर्माण पसरायला लागल्या. जर आपण या स्वरूपाचे जर या ठिकाणा युपी, बिहार, परप्रांतीय लोक या ठिकाणी येऊन पोट भरतात, ते हप्ता देतात आणि जो कोणी हप्ता देतात त्यांचा पाठराखण केली जाते. ज्या विषयातून हे लोक कष्ट करून खातात या लोकांना कोणाला देणं माहीत नाही, ह्या लोकांना कोणी घेणं माहीत नाही, हे पहिल्यापासून आहे. मग असे आमचे पाहुणे म्हणत होते उत्तम पुरुषोत्तम की बाबा पारधी असा होता, पारधीचा तो काळ तसा होता. जर जंगलामधून शहाऐंशीमध्ये वन फॉरेस्ट कायदा निर्माण झाला, शहाऐंशीमध्ये पारधी समाज हा जंगलातून साहेब बाहेर आला आणि बाहेर आल्यानंतर अचानक पोटाची उपासमार झाली. शिकारीवर जगणारा हा समाज उपासमार झाल्यानंतर मला सांगा, चार दिवस जर एखाद्या कुत्र्याला आपण बांधून ठेवलं तर तो मालकाची मांडी फाडून खाल्ल्याशिवाय राहणार नाही. अहो, हे तर माणसं आहेत, हे का जनावर आहेत का? ना शासनाच्या सुविधा, ना शासनाच्या सवलती, ना त्यांना शासनाचे कसले कागदपत्रे पुरावे. आणि ह्या गोष्टी नसल्यामुळं त्यांच्या कुठेतरी पोटाची फरफड झाली आणि थोडंफार हे केलं, नाही केलं असं नाही. ज्वारी, बाजरी, हुलगे, मटकी ह्याचे विषय केले ना, नाही केलं असं नाही, पोटाच्या चोऱ्या. मग त्याच्यामध्ये सोनं डाग दागिन्याचे पेंटिंग गुन्हे टाकून कुठेतरी आपल्या विषयातून आपली पाठ विषयाला पाठण शाबासकी मारून घेणारे अधिकारी मला पाहायला मिळाले की कुठे कुठे आपल्याला चांगल्या रीतीने थांबवण्यात हे झालं. आज मार्केटसारख्या ठिकाणी असे लोक आहेत की सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी हजार रुपयाचे लिंब विकत देतात उधारीवर, आणि ते लिंब जर त्या ठिकाणी ठेवलेल्या स्पॉन्सर बाया घेऊन जात असतील तर ते सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी हजार रुपयाचे लिंबाचं ह्या लोकांचे पैसे कसे फेडणार हे लोक? पुन्हा यांनी चोऱ्याच करायचे का? पुन्हा यांनी ह्याच विषयाला करायचं का? ते लिंबू जमा केले तर ते कुठं जाते? ते लिंबू कुठं जमा करतात? ह्यांना कारवाईचा आदेश कोणी दिलेला आहे? ह्यांतला लेखी पत्र आहे का कारवाईला? नाही. ह्या सगळ्या गोष्टीचं आपण चौकशी करणं गरजेचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, जर पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपयाचे लिंब घेऊन जर का हे लोक घेऊन बाहेर जाऊन हे करत असतील तर चोर कोण असा मनाला प्रश्न पडतो नेहमी. इथून लिंब घ्यायचे, तिकडं कारवाईच्या नावाखाली पुन्हा तेच लिंब विकायचे आणि दुसऱ्या दिवशी तेच पिशव्या भरून येते मंडईमध्ये आणल्या जातात. हे कुठेतरी थांबणार का नाही? लोकांची उपासमार करण्यात तुम्ही लोकांना जगवता का लोकांना गुन्हेगार बनवता? या ठिकाणा मार्केटमध्ये कोणी एक समाज नाही, मग पारधी समाजाला टार्गेट का बनवलं जातं? याच्यावर आपल्याला परीक्षण करणं गरजेचं आहे. आणि मग हे कुठेतरी थांबावं या उद्देशानं आमचे पाहुणे बलवर पवार मला काहीतरी निमित्त लागतं, एक आपण एकत्र येण्यासाठी एक चांगला उपक्रम घ्यायचा. गेले पंधरा दिवसापासून हे चाललेले कटकट, गुन्हा दाखल होणं सगळ्याच काही गोष्टीला पर्याय नसतो आणि दोन्ही गोष्टीला होणं, दोन्ही एकत्र यायला पाहिजे, कुठेतरी थांबवलं पाहिजे, कुठेतरी शांततेत बसलं पाहिजे. आणि जर नाही झालं तर पुढचा पर्याय, तर पुढं गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे. परंतु शांततेने मार्ग चांगल्या रीतीने निघतो या विषयातून विचार केला. रात्री बलवर पवार पवारांचा आज वाढदिवस आणि मग वाढदिवसानिमित्त आज आपण परिवर्तनाची पाठशाळा म्हणून आज उपक्रम घेऊया अशा स्वरूपाची ही संकल्पना राबवली की आपण विचाराचे परिवर्तन करू, आपण मनाचे परिवर्तन करू, आपण खचलेल्या मनाला थोडा साथ देऊ, धीर देऊ आणि त्यांना चांगल्या प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करू. अजून चार एक व्यक्ती पुढे आला, अजून चार मार्केटचे गाळेवाले चांगल्या रीतीने यांना साथ देतील. अजून इथून मागं तर देतच होते, कोणी फुकट देत नाही आणि कोणी फुकट घेत बी नाही. मला वाटत नाही सत्तर वर्षामध्ये मार्केट यार्ड स्थापन झाल्यापासून साहेब, म्हणजे हा जुना इतिहास जर घेतला तर मार्केट स्थापन होण्याआधी या ठिकाणी यांच्या सासऱ्याचं पाल होतं, त्यांना गोडीत बाहेर काढलं गेलं.
त्या ठिकाणी मंडई बांधली गेली आणि तुम्ही आहे त्या ठिकाणी तुम्हाला कोणी अडचण करणार नाही अशा स्वरूपाचे शब्द दिले गेले. पारधी जर हुशार असता, पारधी समाजाचे लोक जर ज्ञानी असते तर कदाचित लिहून घेतलं असतं आणि ह्यांचे दहा गाळे असत्या. परंतु जिथं जागा मिळाली त्या ठिकाणची जागा विषयाला कुठेतरी स्थिरता आणि समाधान या विषयाचे शब्द होते या लोकांचे. शब्दाला हे लोक जागले, शांततेत राहिले, आनंदाने जगले, मिळेल त्या शिळी भाकरीवर आनंदाने उपजीविका भागवत राहिले. अशा सुंदर लोकांना कुठेतरी डाग लावून आपण मार्केटच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतात. तर त्या ठिकाणी आपण स्वतः मनावर घेऊन त्यांची पडताळणी करावी. त्या विषयातून आज जे पुरुषोत्तम यांची एक नावाची लिस्ट करून आपण पोलीस स्टेशनला देणं गरजेचं आहे की सदर एवढी लोक माझे या ठिकाणी लिंबूचा धंदा करत आहे, नियमाने एतबारे करत आहे, या ठिकाणी एवढ्या लोकांपैकी कुणी जर चुकीच्या वाम मार्गाचा विषय आपल्याला आढळून आल्यास आपण द्याल त्या सजेला आम्ही पात्र राहू. परंतु आम्ही कष्ट करून खाताना जर का एखादी व्यक्ती आम्हाला जाणून बुजून त्रास देत असेल तर आम्हाला संरक्षण देणं हे तुमचं काम आहे. या ठिकाणं आपण संरक्षणच नाही तर समोरच्यावर दंडात्मक कारवाई करणं गरजेचं आहे. त्या ठिकाणं कोणी बाउन्सर असो, कोणी मार्केटचा दलाल असो, कोणी आमचा पारधी समाजाचा व्यक्ती असो, कोणी असो, चुकीला क्षमा करू नका. परंतु एक विषयानं आपण लहानपणी नेहमी आमचे बाबा म्हणायचे, अज्ञानाचा अंधार गड्यावर जोवर संपणार नाही, अज्ञानाचा अंधार गड्यावर जोवर संपणार नाही, ज्ञानविना समाजक्रांती कधीच घडणार नाही. ज्ञान असलं तर सगळे काय गोष्टी आहेत. यांना जर ज्ञान असतं तर तुमचं पोलीस स्टेशन सोडलं नसतं, हा एवढा अन्याय सहन केला नसता. आणि कुठेतरी मग ह्या विषयानं आपण जसं महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणं आपण शांतता निर्माण केली त्या स्वरूपातच आपण या ठिकाणी मार्केटमध्ये शांततेनं चांगल्या रीतीनं हे लोकांना जसं इथून मागे त्यांनी उपजीविका भागवलेल्या आहेत, कष्टाने राहिलेल्या आहेत, अशा स्वरूपात इथून पुढे देखील ते मार्केटला डाग लागू देणार नाहीत आणि सन्मानाने इज्जतीनं चांगल्या रीतीने जीवन जगतील. आपल्या नावाला त्रास लागणार, आपल्या नावाला देखील कसला यांच्याकडून त्रास होणार नाही याची जबाबदारी अगदी मी घेतो. परंतु यांच्या डोळ्यामध्ये परत आसू येणार नाही याची जबाबदारी आपण घ्यावी अशी आपल्याला विनंती करतो. या गोष्टी जीवनामध्ये सर्व काय आहे, इज्जत नावाचा शब्द ज्याच्यापाशी आहे तो सर्वात श्रीमंत आहे. आणि मग या गोष्टीला आपण ज्या स्वरूपातून एका सेकंदामध्ये होकार दिला हे आमचं भाग्य म्हणायचं. म्हणजे ज्या मार्केटमध्ये पोलीस आले की पारधी पळत होते, म्हणजे मला आठवत आहे बघा पंधरा वर्षापूर्वी मी एकदा आलो, आमच्या इथं कोणतरी खबऱ्या होत्या, मला नाव आठवत नाही त्याचं, पण तो खबऱ्या आला म्हणून सर आमच्या बाया आहे ते लिंबू आहे ना ते टाकून पळायचे सणक, म्हणजे ते कुठून कुठून ते आता तरी भिंती उभं राहिल्या, पहिले भिंती नव्हत्या.
कुठं पण पळायचे.
अहो ते गडी कुठून कुठं पळत होते, म्हणजे थांब हो का हे साक्षीला म्हातारी आहे का नाही, कुठं नाही कुठं, म्हणजे तो कुठं पळतो त्याची त्यालाच भान आहे. मागं पिसळलेला विषय का काय विषय, परंतु त्या पिसळलेल्या माणसानं पोलिसांची दिशाभूल करणं आणि लोकांना बदनाम करणं हे असं षडयंत्र चालू होतं दोन रुपयाच्या अपेक्षेपायी.
ते कुठेतरी थांबलं. आज तुमच्यासारखे सुंदर अधिकारी आले, विचारवंत अधिकारी आहेत, चांगल्या रीतीने ज्ञानी अधिकारी आहेत, या ठिकाणी चांगल्या रीतीने गाळ्याचे मालक आहेत, सगळ्या रीतीने आत्मविश्वासाने त्यांच्यावर आज पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपयाची लिंब देऊन त्यांच्यावर विश्वास ठेवणं, ज्यांना समाज चोर म्हणून पळवत आहे, ज्यांना समाज चोर म्हणून डागाळलं जात आहे, अशा लोकांना पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपयाची लिंब देऊन विश्वासानं त्यांच्याकडून धंदा करून घेणाऱ्यांचा आज सत्कार करणं गरजेचं आहे. ज्या पोलिसांना बघून आपण पळत होतो त्या पोलीस खात्यातील खुर्ची, प्रमुख खुर्ची या ठिकाणी आपल्यासाठी इथं येऊन आपलं मन ऐकून घेण्यासाठी ते गेले दीड तास. आता ह्यांना आणायच्या म्हणजे एक पत्रिका असते, मग त्याच्यात नाव आहे का, नाव नाही. साहेब आमची काय पत्रिका नसते, आमचं एक तासात कार्यक्रम उभा राहतो, एक तासात सगळं जातो आणि एक तासात सगळं आपण उरकून आनंदाने मार्ग निघून जातो. ह्याचा संदेश महाराष्ट्रभर जातो आणि याचा एवढा चांगला संदेश आहे की तुम्ही ज्यावेळी दिवस होऊन रिटायर होताल त्यावेळी तुम्हाला हे आठवण येणार आहे, यार आपण मार्केटच्या या ठिकाणी जाऊन पारधी समाजामध्ये सुंदर कार्यक्रम घेतला होता. हे त्यावेळेसचे विषय म्हणजे दहा वर्ष पुढं एक चांगला संदेश या गरिबातील दोन मुलं चांगले अधिकारी बनलेले असते. मी आवर्जून मध्ये कधी विषय घेत नाही, परंतु आज आवर्जून बोलेल की कोणीतरी मायमाऊली म्हणत होती की बाबा आमचं पंधरावी शिकलं. शिक्षण हेच काही विषय नसतो, माणसाला जगण्याकरता शिक्षण हे विषय नाही. आणि नववीपर्यंत चौदा शाळा बदलल्या, शेहेचाळीस गावं भिक्षा मागून खाल्ले. नववीपर्यंत चौदा शाळा बदलल्या, शेहेचाळीस गावं भिक्षा मागून खाल्ले. मागता मागता एवढं मागितलं की राष्ट्रपती शेजारी जाऊन बसलो जेवायला, सहा राज्यपालाच्या शेजारी बसलो. महाराष्ट्राचे सात पोलीस महासंचालकांनी घरी भेटी दिल्या. शिक्षणच काय लागतंय हो? हे ग्रॅज्युएशन झाले अधिकारी झाले, हे ग्रॅज्युएशन झाले अधिकारी झाले, ह्यांच्या वाट्याला जे मिळालं नाही ते नववी शिकलेल्या माणसाच्या वाट्याला मिळालं. अजून काय मिळालं? अजून काय झालं? महाराष्ट्रातला प्रत्येक I S, प्रत्येक I P S आधाराने उठबस करत आहे, चांगल्या रीतीने विचाराचे देवाणघेवाण होत आहे, समाजासाठी धावून येत आहे. अशा लोकांसाठी आपण दोन पाऊल ते पुढे आले, आपण दोन पाऊल पुढे जाऊ, एकामेकींना फुल देऊ, गळ्यात गळं मारू आणि शांततेचा मार्ग स्वीकारून एकामेकीला चांगल्या रीतीचा रस्ता पाहून आपली वाटचाल करूया अशी अपेक्षा बाळगतो. मी या ठिकाणी थांबण्याच्या ऐवजी थांबण्याच्या आधी एक विनंती करतो मान्य किलर साहेबांना की आपण ज्यांचा आज वाढदिवस आहे त्यांचा जोडीनं अगदी या कार्यक्रमाचे आपण ज्या स्वरूपात याचं एकत्रित करण्याचे एक निमित्त आपण ज्यांच्यामुळं मिळालं ते बलवर पवार आणि त्यांच्या सौभाग्यवती त्यांच्या जोडीने आपण एक मार्केट यार्ड पोलीस स्टेशनच्या वतीनं त्यांचा सत्कार करूया. तर ते गुच्छ आणि
आहे, काहीतरी व्यवसाय करण्यासाठी आहे. त्याला बी एक कारण आहे. जर समाजानं जर चोरी केली तर एक कलम पाडण्याऐवजी दोन कलम टाकले जातात आणि त्यांना जेलमध्ये टाकले जातात. अडचणी ऐकून घेण्यासाठी उपस्थित राहिले. प्रथमतः मी पी आय साहेब व ए पी आय साहेब यांचे मी आपल्या पारधी समाजाच्या सर्वांच्या वतीने मी त्यांचं प्रथमतः मी.